बातमी आहे योगीराज भूषण पुरस्कार 2023 वितरण सोहळ्याची. शनिवार दिनांक 30 सप्टेंबर 2023 रोजी योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेकडून सालाबाद प्रमाणे आयोजित करण्यात आलेला योगीराज भूषण पुरस्कार सोहळा बाणेर येथे पार पडला. धार्मिक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांना योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेकडून 2023चा योगीराज भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी संभाजीराजे छत्रपती तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हजेरी लावत बाळासाहेब काशीद यांना योगीराज भूषण पुरस्कार 2023ने सन्मानित केले. त्याचबरोबर भंडारा डोंगर या ठिकाणी सुरू असलेल्या संत तुकाराम महाराज यांच्या भव्य मंदिराला पतसंस्थेकडून तसेच ठेवीदारांकडून मोठा निधी देण्यात आलाय, ज्याच्या कार्यक्रमातील मान्यवरांनी आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर 2023 योगीराज भूषण पुरस्कार प्राप्त बाळासाहेब काशीद यांनी या गोष्टीचा आपला आवाजशी बोलताना अभिमान व्यक्त केलाय. तसेच इतर मान्यवरांशी आणि सभासदांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
बाणेर येथे योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेचा 2023चा योगीराज भूषण पुरस्कार सोहळा पार पडला आणि यावेळी जे आहे भंडारा डोंगर ट्रस्टचे जे अध्यक्ष आहे बाळासाहेब काशीद यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आपल्यासोबत स्वतः बाळासाहेब काशीद आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाळासाहेब, काय सांगाल, आज तुम्हाला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, काय आनंद व्यक्त कराल?
रामकृष्ण हरी. शब्दाच्या पलीकडं हा आनंद आहे. तसं तर पाहिलं तर मला गहिवरून येते. हा जो काही पुरस्कार आहे, मग अशी मी भाषणात देखील सांगितलं की हा पुरस्कार हा सर्वसामान्य वारकऱ्यांचा आहे. जे काही जगद्गुरू तुकोबारायांची महती जगामध्ये पोचावी, संतांची महती जगामध्ये पोचावी, वैष्णव संप्रदायाची, वारकरी संप्रदायाची महती जगामध्ये पोचवण्यासाठी जे महात्मे, ऋषी मुनी, संत, आत्ताच्या आधुनिक काळातले जे महाराज मंडळी आणि त्यांना खऱ्या अर्थाने जी मदत करत असतात ते गोरगरीब आपला शेतकरी, मजूर किंवा अत्यंत जे आपण पाहतो वारीमध्ये चालणारी जी भाविक मंडळी जी आतून आतून जे संतांबद्दल प्रेम असतात, खरं तर तो हातचा पुरस्कार हा त्यांचा आहे. कारण त्यांच्याच प्रेरणेतून, त्यांच्याच आशीर्वादातून आपण जगद्गुरू तुकोबारायाच्या या भव्यदिव्य मंदिराची उभारणी करत आहोत. खऱ्या अर्थाने योगराज नागरी पतसंस्था बाणेर याचे जे काही संस्थापक चेअरमन आहे आदरणीय तापकीर भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी, अशी माणसं जगामध्ये फार कमी आहे की उत्तम प्रकारे संस्था चालून चांगल्या पद्धतीचं काम करून आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम, ऊर्जा देण्याचं काम तापकीर भाऊंसारखी ही खरं आदर्श मंडळी करत असतात. आणि जोडून धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचू करे या उक्तीप्रमाणे त्यांनी चांगल्या पद्धतीने बँकेसारखी पतसंस्था चालून, नफ्यात चालून आजपर्यंत अनेक संस्थांना त्यांनी मदत केली आणि आज जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी भाऊंनी आज मंदिरासाठी या पतसंस्थेच्या मार्फत दिलेला आहे. मी श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने, अखिल वारकरी महामंडळाच्या सर्व भाविक भक्तांच्या वतीने भाऊंना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि ह्या संस्थेला मनपूर्वक मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
योगीराज भूषण पुरस्कार आम्ही गेली 10 वर्ष देतो आहे. पहिल्यांदा योगीराज भूषण पुरस्कार दिला आपण जगातली उत्तर ध्रुवावर आणि दक्षिण ध्रुवावर जंप करणारी शीतल माजल यांना. नंतरचा पुरस्कार दिला आपण एव्हरेस्टवर जाऊन आलेले श्रीहरी तापकीर, हनुमंतराव गायकवाड, प्रकाश बाबा आमटे, मकरंद अनासपुरे, जगन्नाथ दीक्षित अशा महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये काम करा, संगीतकार अजय अतुल, महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव करून त्यांना योगीराज भूषण पुरस्कार देण्याच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या 10 वर्षातला 10वा पुरस्कार आपण बाळासाहेब काशीदांना दिला. आणि 10 पुरस्कार दिल्यानंतर बाळासाहेब काशीदांना दिलेला पुरस्कार आमच्या दृष्टीने योग्य व्यक्तीला पुरस्कार दिला आहे. आणि हा पुरस्कार देत असताना भंडारा डोंगरावर बाळासाहेब काशीदांनी स्वतःच्या त्याग आणि समर्पणाची जाणीव पूर्ण महाराष्ट्राला करून दिलेली आहे. आणि स्वतःची जागा विकून कर्जरूपाने पैशाची उभारणी करून एक तुकाराम महाराजांचं भक्त, तुकाराम महाराजांचं मंदिर हे महाराष्ट्राचं वैभव व्हावं ही स्वप्न जर पाहत असतील तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठी माणसाची नैतिक कर्तव्य आहे की आपण बाळासाहेब काशीद यांच्या स्वप्नाला पूर्ण करण्याचं, बाळासाहेब काशीद यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी योगीराज पतसंस्थेने पहिला 5 लाख रुपयाचा धनादेश दिला, तापकीर परिवाराने 5 लाख रुपयाचा धनादेश दिला आणि आम्ही दिल्यानंतर लोकांना आवाहन केलं, आम्ही दिले तुम्ही द्या. त्यामध्ये अशोक बापू मुरकुटे यांनी 11 लाख रुपये, गणेश कळमकर यांनी 11 लाख रुपये, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टने 11 लाख रुपये आणि 1 लाख, 2 लाख, 2.5 लाख अशा स्वरूपाच्या देणग्या मोठ्या प्रमाणावर यायला लागलेल्या आहेत. काही आज आलेल्या आहेत, काही उद्या येतील. या आठवडाभरात ज्या देणग्या येतील त्याचं संकलन करून आम्ही 1 कोटीच्या संकल्पाकडं, पूर्णत्वाकडे जाऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर होईपर्यंत, तुकाराम महाराजांच्या मंदिराचा कळस आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आम्ही हा निधी संकलन चालू ठेवणार आहोत. प्रत्येकाला आव्हान करणार आहोत आणि तुकाराम महाराजांच्या मंदिराचं बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये आमचं पूर्ण योगदान असेल.
नक्कीच आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून मोठा निधी जो आहे तो उभारण्यात येत आहे. पण आपण जर पाहिलं, आपले काही ठेवीदार असेल, सामान्य नागरिक असेल, त्यांनी देखील पुढाकार आता घेताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यांच्या माध्यमातून देखील मोठा निधी जो आहे तो या ट्रस्टकडे देण्यात येणार आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
योगीराज पतसंस्थेचा हा निधी संकलन करत असताना खरं तर सांगायलाही अभिमान वाटतो, आपल्या संस्थेचे संस्थापक एवढा मोठा निधीचा संकल्प सोडतात. आमच्या स्टाफने प्रत्येकाने 1-1 हजार रुपयाचा निधी देऊन 25,000 रुपयाची निधी संकलन करून या निधी संकलनामध्ये ती रक्कम दिलेली आहे. सर्वसामान्य माणसाच्या घामाच्या पैशातून तुकाराम महाराजांचं मंदिर करत असताना प्रत्येकाच्या श्रद्धा तुकाराम महाराजांच्या बरोबर जोडलेल्या आहेत आणि महाराष्ट्राची जी आराध्य दैवत आहेत संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज, ही नुसती दैवतं नाहीत, या जगाला जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणून ज्यांनी ओळख झालेली आहे ती ओळख सार्थ करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि भविष्यामध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर होण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्णत्वाला नेण्याच्या भूमिकेत आम्ही तुकाराम महाराजांचे भक्त म्हणून कार्यरत राहू.
तुमच्या अशा पद्धतीचं जे सामाजिक कार्यक्रम आहे ह्याच्यामुळे कुठेतरी ठेवीदारांना अजून तुमच्यावर विश्वास वाढलेला आहे आणि ठेवीदार तुमच्या ह्या उपक्रमाचं कौतुक करत आहे, याकडे कसं पाहता?
योगीराज पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली की दुसऱ्या दिवशी कमीत कमी 4 ते 5 सभासद सभा ऐकून ठेवी ठेवायला येतात. पुरस्कार देण्यापाठीमागची भूमिका हेच आहे, समाज आज सद्गुणाचा भुकेलेला आहे आणि ज्यावेळेस समाजात आपण चांगलं काम करतो त्याचं फळ तुम्हाला मिळायला लागतं. परंतु योगीराज पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पाहिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याचं फळ मिळायला आम्हाला सुरुवात होते. एकमेका साह्य करू अवघा धरू सुपंथ या तुकाराम महाराजांच्या विचारधारेने अवघ्या महाराष्ट्रातला सहकार समृद्ध झालेला आहे आणि अशा समृद्ध विचाराने आपली पतसंस्था जर चालवली तर निश्चित समाजाला एक वेगळी दिशा देणारी पतसंस्था, राज्यात चांगलं काम करणारी पतसंस्था हे आम्हाला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. या सगळ्या कामाची दखल घेऊन केंद्र सरकारने या वर्षी आम्हाला राज्यातली आदर्श पतसंस्था म्हणून शाबासकीचा पुरस्कार दिलेला आहे. तो स्वीकार करत असताना आमच्या कार्याच्या दिशा ठरलेल्या आहेत आणि त्या योग्य दिशेने आमची संस्था चाललेली आहे हेही सांगायला आम्हाला अभिमान वाटतो.
गेले 2005 पासूनची एक छोटंसं लावलेलं वटवृक्ष आज होताना आपण सर्वजण पाहतोय. 25-30 वर्षाचे यशस्वी वाटचाल योगीराज पतसंस्थेची होत असताना मी मनापासून शुभेच्छा देतो. राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा या संस्थेच्या माध्यमातून गुणगौरव केला जातो, त्यांचा सन्मान देखील केला जातो. संस्थेवरती विश्वास ठेवून खातेदार असतील, ठेवीदार असतील, कर्जदार असतील यांचा देखील सन्मान वार्षिक सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून करतायत. मी या यशस्वी अशा वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. हरिभक्त परायण आमच्या भागातील एक यशस्वी उद्योजक आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं असलेलं स्वप्न जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांचं भव्य दिव्य असं मंदिर आमच्या भंडारा डोंगरावरती संपन्न होतं आहे आणि त्याची सर्वस्व जबाबदारी घेऊन आदरणीय हरिभक्त परायण साहेबराव काशीद पाटील हे तन मन धनानं काम करतायत आणि त्यांच्याच कार्याची दखल घेऊन आज योगीराज पतसंस्थेनं त्यांचा सन्मान केला आहे.
त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो.
संस्थेचे संस्थापक ज्ञानेश्वर तापकीर यांनी ठेवीदारांना आव्हान केले की तुम्ही देखील हे जे भव्य मंदिर उभारण्यात येणार आहे त्याला देखील मदत करा. ह्याच्या आव्हानाकडे कसं पाहता?
शेवटी आपण साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण साधू संतांचा विचार घेऊन पुढे जात असताना संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी तापकीर यांनी देखील आपल्या सर्वांना आव्हान केलं आहे. शेवटी आपल्या भूमीमध्ये जे विचार रवण्याचं, पोचवण्याचं काम केलं त्या जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांचं भव्य दिव्य असं मंदिर होतं आहे. मी देखील आपल्या सर्वांच्या वतीनं आव्हान करतो की यामध्ये आपल्या सर्वांनी हातभार लावावा, आपलं योगदान द्यावं.
एकतर पुणे जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या माध्यमातून भंडारा डोंगरावरती अतिशय तुकोबारायांचं प्रचंड अशा प्रकारचं मोठ्या मंदिराची उभारणी आदरणीय बाळासाहेब काशीद आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या मंदिराच्या उभारणीचं काम सुरू आहे. आणि त्या माध्यमातून बाळासाहेब काशीद हे अत्यंत निरपेक्ष भावनेने, निस्वार्थी भावनेने त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतायत. त्यासाठी जवळपास 134 कोटी रुपयापेक्षा अधिक खर्च त्या मंदिरासाठी येणार आहे. उंच डोंगरावरती जिथं तुकोबाराय ध्यानस्थ म्हणून त्या ठिकाणी ध्यान करायला जायचे अशा जागेवरती ते मंदिर होते. खरं तर हे केवळ पुणे जिल्ह्यासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी शान आहे, महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान आहे. छत्रपती शिवरायांची भूमी, जगद्गुरू तुकोबारायांची भूमी, संत ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आणि त्या भूमीमध्ये श्रीराम मंदिराच्या धर्तीवरती अशा प्रकारचं भव्य आणि दिव्य मंदिर त्या ठिकाणी तुकोबारायांचं उभारलं जातंय. आणि त्यासाठी बाळासाहेबांचं जे काही योगदान आहे त्या निमित्तानं योगीराज पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांना आज या ठिकाणी योगीराज भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांनी अत्यंत विनम्रपणे हा पुरस्कार संपूर्ण वारकरी समाजाच्या वतीने स्वीकारलेला आहे. अतिशय विनम्र आणि शांत स्वभावाचा हा माणूस आहे. त्यांनी कुठेही त्यांना गर्व नाही किंवा स्वार्थ नाही, श्रेयवाद नाही. हा पुरस्कार वारकरी संप्रदायाला त्यांनी अर्पण केलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेने या मंदिराकरता वारकरी समाजाने या शहरातील, पिंपरी चिंचवड शहर असेल, पुणे शहर असेल, महाराष्ट्रातील तमाम सर्व नागरिकांनी, ज्ञानोबा तुकोबांना मानणाऱ्या वारकऱ्यांनी, तमाम महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून दोन्ही हाताने, सढळ हाताने या मंदिराच्या उभारणीकामी भरपूर मदत करावी अशा प्रकारची विनंती आणि आव्हान मी तमाम जनतेला या निमित्तानं करत आहे.
बाळासाहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्ञानेश्वर रचिला पाया तुका झालासी कळस या संतोक्तीप्रमाणे आदरणीय बाळासाहेबांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे तो कळस पूर्ण करण्याचा, त्या कळस पूर्ण करत असताना आम्ही त्यांचे चाहते झालेलो आहोत. बाळासाहेबांनी जे काम हातात घेतलेलं आहे ना भूतो न भविष्य असं हे काम या ठिकाणी संपन्न होत असताना आम्हाला खूप त्यांचा गौरव वाटतो की त्यांनी जे स्वतःची आज असलेली प्रॉपर्टी तारण ठेवून जर ते एखाद्या मंदिरासाठी एवढं मोठं काम करत असेल तर त्या मंदिरासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या समाजसेवकांनी का हातभार लावू नये? म्हणून योगीराज सहकारी पतसंस्थेने एक निश्चय केला की आम्ही दरवर्षी एक आदर्श योगीराज आदर्श पुरस्कार देत असतो. तर बाळासाहेब काशीद जर या समाजामध्ये इतकं चांगलं काम करत आहे तर त्यांना आपण का पुरस्कार देऊ नये? आणि या पुरस्काराचं ध्येय असं होतं की समाजाला माहिती व्हावं की ही व्यक्ती आज समाजासाठी, आज संत तुकाराम महाराजांच्या मंदिरासाठी किती धडपडत आहे आणि त्याचा खारीचा वाटा आपण का होऊ नये. म्हणून आम्हा सर्व संचालक मंडळ असतील, आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ तापकीर या भागाचे माजी नगरसेवक यांची आणि त्यांची पूर्वीपासूनच खूप मैत्रीचे संबंध आहेत, त्यांनासुद्धा आम्ही ही कल्पना दिल्यानंतर भाऊंनी त्यांना होकार देऊन आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आम्हा सर्व संचालक असतील, आमचे संस्थापक असतील, आमचे सर्व ठेवीदार, आमचे सर्व कर्मचारी वर्ग असेल, सर्व यामध्ये खुश होऊन सर्वांनी आज हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना आम्हाला छत्रपती संभाजीराजे, आदरणीय या भागाचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, या भागाचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे असतील, भीमराव अण्णा तापकीर असतील, सुनील अण्णा शेळके असतील, विलासभाऊ लांडे असतील, त्याचबरोबर या भागाचे नगरसेवक माजी महापौर आदरणीय दत्तात्रयजी गायकवाड असतील, या भागाच्या माजी नगरसेविका आमच्या मामी रंजनाताई मुरकुटे, या भागाच्या माजी नगरसेविका स्वप्नालीताई सायकर, या भागाच्या माजी नगरसेविका आदरणीय कळमकरताई ज्योतिताई कळमकर ह्या देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. आणि या भागामध्ये काम करत असताना आम्ही अनेक पुरस्कार या संस्थेच्या वतीने दिलेले आहेत. आम्ही जर काही पुरस्कार या ठिकाणी डिक्लेअर केले तर पुरस्काराचं आमच्या 1 लाख रुपये हे मानधन असतं, पण या पब्लिकमधनं जर आम्ही अलाउन्स केल्यानंतर याच्यातनं सुद्धा लोक आम्हाला खूप मदतीचा हातभार लावतात. असंच आम्ही
नक्कीच आपण पाहू शकतो की जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर ठेवीदार ह्यांनी देखील हे जे भव्य मंदिर तयार होणार आहे ह्याच्यासाठी कुठेतरी एक आपल्या खिशातून देखील पैसे देण्याचं ठरवलं आहे आणि ठेवीदारांची जी आहे मोठा विश्वास जो आहे ठेवीदारांचा तो आपल्या संस्थेवर आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा विश्वास तुम्ही पुढे घेऊन जातात?
या संस्थेचा विश्वास पुढे घेत जाण्याचं कारण की आदरणीय परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने ही संस्था 1996 रोजी त्यांच्या शुभ हस्ते आम्ही या संस्थेचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन करत असताना महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आम्ही नेहमीच एक आदर्श असं काम या संस्थेच्या मार्फत करत असतो. संस्थेच्या वतीनं आम्ही अनेक गोरगरिबांना हातभार लावतो, अनेक विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं आम्ही दत्तक घेतलेलं आहे. त्यांना जी जी मदत लागेल ती संस्थेच्या वतीनं, ज्या गोरगरिबांना आर्थिक मदत लागेल ती देखील आम्ही या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत.
योगीराज भूषण पुरस्कार आमचा दरवर्षी हा कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमात आम्ही चांगली व्यक्ती निवडून त्याला हा पुरस्कार देत असतो. यावर्षी आम्ही बाळासाहेब काशीद यांना त्यांचं तुकाराम महाराजांच्या देवस्थानचं मोठं काम करतात ते, त्यामुळे त्यांना आम्ही निवडलं आहे. आणि आमचं पुरस्कार स्वरूप म्हणजे 1 लाखाचं चेक देऊन आम्ही पुरस्कार मान सन्मान देऊन पुरस्कार देत असतो. बाळासाहेब काशीदांचं काम खूप चांगलं आहे. हे मंदिराचं काम आहे, 150 कोटीचं हे कामाचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्याला 150 कोटी खर्च आहे. तर लोक त्यांनी आवाहन केल्यामुळं लोक त्यांना चांगल्या पद्धतीने मदत करतात. आम्ही पण या कार्यक्रमानिमित्त असं आवाहन केलं लोकांना की आम्ही 1 कोटीचं निधी संकलन करून त्यांना देऊ. तर आम्ही तो निधी संकलन 1 कोटी करतो आहे आणि ह्या टप्प्यात 1 कोटी, पुढच्या टप्प्यात 2 कोटी करणार आहे आम्ही. ठेवीदार आमचे नेहमीच आम्हाला ठेवी ठेवत असतात. त्या रूपाने आम्ही संकल्पना जे केलं, संकल्पना आमची मांडली आम्ही 1 कोटीची, तर लोकांनी फोन करून करून हे चेक दिले आम्हाला 1 लाख, 10 लाख, 5 लाख, 11 लाख असे करून लोकांची आम्हाला चांगला उत्स्फूर्त साथ मिळाली याला. आणि मंदिराचं काम मोठं असल्यामुळं, मोठं बजेट असल्यामुळं आणि बाळासाहेब काशीदांचं काम फार मोठं आहे, त्यामुळे लोकांनी मनाने मदत केली.
रामकृष्ण हरी. माझं नाव गजानन शंकरराव शेलार.
शेलार साहेब, काय सांगाल, हे जे संकल्पना जी आहे ती मनातली ती आज खऱ्या अर्थाने समोर येत आहे. भंडारा डोंगरवर जे आहे नवीन जे मंदिर तयार होणार आहे तुकोबारायांचं, त्याला कशा पद्धतीने जे आहे सगळ्या संचालक मंडळ असतील, जे ठेवीदार आहेत, त्यांचा कशा प्रकारे प्रतिसाद भेटतोय?
आजपर्यंत काय झालं, आपल्या वारकरी संप्रदायाला 700 वर्ष झाले, पण आपण तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज जगापर्यंत पोहोचू शकलो नाही. त्याच्यामुळं माझ्या मनात एक संकल्पना आली की हे भव्य दिव्य मंदिर जर आपण बांधलं तर तुकाराम महाराजांची उंची वाढन. लोक फक्त म्हणतात अनुरोनी या थोकडा आणि तुका आकाश एवढा, पण आपण जगामध्ये तुकाराम महाराज पोहोचू शकलो नाही. आणि म्हणून आम्ही असा एक संकल्प केला, माझ्या मनामध्ये आलं की वारकरी संप्रदायांची उंची वाढवायची असेल तर तुकाराम महाराजांचं भव्य दिव्य मंदिर अक्षरधामसारखं, गुजरातमध्ये जे अक्षरधाम आहे, दिल्लीमध्ये जे अक्षरधाम आहे, स्वामीनारायण संस्थेने बांधलेलं, त्या धर्तीवरती आपण तुकाराम महाराजांचं मंदिर जर बांधलं तर खऱ्या अर्थाने तुकाराम महाराजांची उंची वाढेल आणि जगामध्ये आपण हा संप्रदाय पोहोचू शकतो. म्हणून आम्ही हा संकल्प केला की राम मंदिराच्या धर्तीवरती, गुजरातच्या अक्षरधाम मंदिराच्या धर्तीवरती हे मंदिर आम्ही 200 कोटीचं मंदिर उभं करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि हा निधी आमच्या संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मंदिराचं काम चाललेलं आहे आणि लोकवर्गणीतून आम्ही हा सगळा निधी जमा करतोय.
त्यांनी देखील चांगला संकल्प बघितला आहे, त्यांच्या नेतृत्वात हे जे मंदिर तयार होत आहे. बाळासाहेब काशीदांना आज योगीराज सहकारी पतसंस्थेकडून योगीराज भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे, ह्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
आज आमच्या खऱ्या अर्थानं बाळासाहेब काशीदांनी 20 वर्षापूर्वी हा संकल्प केला होता तुकाराम महाराजांचं मंदिर बांधायचं, पण काही काही अडचणी, जागा असेल काय असेल, वादविवाद असतील, ह्या कारणामुळे झालं नाही. पण आज त्यांचा संकल्प पूर्ती होती, म्हणून त्यांना योगीराज संस्थेचा जो पुरस्कार मिळतोय तर आनंद वाटतोय, मला पण खूप आनंद वाटतोय.
आणखी काय सांगाल? आपण जर पाहिलं तर संभाजी राजेंनी देखील आनंद व्यक्त केला आहे की हे जे भक्तिशक्तीचं मिलन आहे ते त्या रूपाने जे आहे ते मंदिर तयार होतं, याकडे कसं पाहता?
संभाजी राजांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर उभं होते. संभाजी राजांनी सुद्धा आपल्या मंदिरासाठी आशीर्वाद दिलेले आहे. चांगली संकल्पना आहे. चंद्रकांत पाटील दादा पाटलांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. पण अजून एक सांगू इच्छितो, मी स्वतः वैयक्तिक आत्ता आपल्या डोंगरावरती बावनकुळे साहेब भाजपचे अध्यक्ष आले होते, त्यांनी सांगितलं होतं की या मंदिराचा आम्ही कॉरिडॉर करतोय, खाली आपली 100 एकर जागा आहे, ह्या 100 एकर जागेमध्ये 1200 ते 1500 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट उभा करतोय, 2000 लोकांची राहण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर 52-54 फुटाचा स्टॅच्यू ऑफ संत तुकाराम. महाराष्ट्रात ही पहिली संकल्पना आपली अशी आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवरती आपण स्टॅच्यू ऑफ संत तुकाराम 54 फुटाच्या उंचीचा महाराज उभा करतोय. त्याच्यानंतर वॉटर शो करतोय, त्याच्यानंतर तिथं लेझर शो करतोय, त्याच्यानंतर आपण तिथं एक 5 एकरमध्ये मोठी एक गोशाळा बांधतोय. त्यानंतर अजून वारकरी शिक्षण संस्था जवळजवळ 100 कोटीची वारकरी शिक्षण संस्था आपण तिथं उभी करतोय. आणि प्रदक्षिणा मार्ग पूर्ण भंडारा डोंगरावरती 4.5 किलोमीटरचा प्रदक्षिणा मार्ग करतोय. त्या प्रदक्षिणा मार्गाभोवती आपण टॉय ट्रेन म्हणजे ते कांकरिया तलावामध्ये जशी टॉय ट्रेन फिरती त्या त्या धर्तीवरती आपण एक टॉय ट्रेन गाडी फिरवतोय. त्या शेजारी आपण 40 फुटाची जागा सोडून महाराष्ट्रातले किल्ले असन, संत परंपरा असन, संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवलेली वगैरे वगैरे, जगातले 7 वंडर असतील, 12 ज्योतिर्लिंग असतील, 3.5 शक्तिपीठ असतील, मेट्रो असेल, समृद्धी महामार्ग असेल, हे चांद्रयान असेल, ह्या सगळ्या संकल्पना आम्ही त्या प्रदक्षिणा मार्गावरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हा प्रकल्प बावनकुळे साहेबांनी सांगितल्यामुळं आम्हाला त्यांनी बळ दिलेलं आहे. 1200 कोटी रुपये आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला 1200 कोटीचा फंड देतो. त्यांच्या आशेवरती आम्ही हा प्रकल्प तुकाराम महाराजांचा एवढा मोठा कॉरिडॉर महाराष्ट्रात प्रथमच तयार होतोय, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय.
माझं नाव विठ्ठल शिंदे, मी कोरेगाव तालुका चौधरवाडीतून आलेलो आहे. मी योगीराज पतसंस्थेचा सभासद आहे.
दादा, काय सांगाल, तुम्ही थेट वाईवरनं आला आहात या ठिकाणी, एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही ह्या पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवली आहे, काय भावना व्यक्त कराल?
संस्थेबद्दल फार आदर आहे आम्हाला. भाऊंच्याकडनं बरीचशीच मदत होती आणि भाऊंचा संस्थेवर आमचा विश्वास आहे चांगला.
कसं पाहताय की जरी तुम्ही साताऱ्याला राहता पण ही जी संस्था आहे ही पुणे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, काय नेमकी कल्पना आली होती की कशा पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी या संस्थेमध्ये ठेवी ठेवली?
भाऊंचे आणि आमचे जवळजवळ 10 वर्षापासून स्ट्रॉबेरीच्या माध्यमातून संबंध आले आणि त्याच्यानंतरच भाऊंच्या संस्थेशी संबंध आला आमचा आणि वेळोवेळी आम्हाला संस्थेकडनं मदत होती.
माझं नाव राजेंद्र शिंदे, मी कोरेगाव तालुका चौधरवाडी या ठिकाणी आलेलो आहे. या संस्थेच्या माध्यमातून इतरांना जी मदत होते किंवा लोकांच्या ज्या ठेवीत त्याची सुरक्षितता अतिशय चांगल्या प्रकारे आहे. संस्थेची वसुली आणि कर्ज वाटप हे अतिशय चांगल्या प्रकारे होत असतं आणि त्याचे ठेवीवर असणारे व्याजदर आणि कर्ज वाटपाचे व्याजदर याच्यामध्ये फार तर एक 3 टक्क्याचा फरक असतो. म्हणजे 3 टक्क्यामध्ये संस्था अतिशय चांगल्या प्रकारे चालवली जात असते. येथे कोणत्याही एकही रुपयाचा अपराधपर किंवा भ्रष्टाचार होण्याची तीळमात्र शक्यता नाही. आणि याच विश्वासावर लोकांनी आपापली ठेवी किंवा जे काय असणारे पैसे विश्वासाने या संस्थेवर ठेवलेले आहेत.
तुम्ही ह्या पतसंस्थेमध्ये साधारण किती वर्षांपासून ठेवीदार आहात आणि कशा पद्धतीने तुम्हाला ह्या संस्थेवर विश्वास वाटतो?
या संस्थेमध्ये गेले 7 वर्षापासून मी ठेवीदार या नात्यानं नेहमी येत जात असतो. आणि संस्थेमध्ये जी आपुलकीची वागणूक आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे देत असतात. कर्मचारी वर्ग अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा असून सहकार्याची भावना त्यांची नेहमीच असते.
ते एकदम खूप छान काम करत आहेत. ह्यामध्ये आम्हाला इतका आनंद होत आहे की आमच्या सासऱ्यांनी एवढे पुढे जाऊन 23 वर्ष जे एक 28 वर्ष सॉरी जे काम करत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला इतका आनंद होत आहे की आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि जे बाहेरून लोकांकडनं ऐकायला येतं की ज्ञानेश्वर तापकीरांनी हे केलं ते केलं, त्यांचे कार्य केलेल्याचं सांगतात, त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे.
ह्याकडे कसं पाहताय की जे बाळासाहेब काशीद आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये जे आहे भंडारा डोंगर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर तयार होत आहे आणि त्याला कुठेतरी त्याच्यात एक सहभाग म्हणून आपल्या पतसंस्थेकडून त्याला मोठी मदत करण्यात येत आहे. ठेवीदार जे आहेत त्यांनी देखील मोठं पाऊल उचललं या मंदिराला कुठेतरी आपल्या खिशातून देखील पैसे जायला पाहिजे, याकडे कसं पाहता?
खूप छान वाटतंय आणि अशीच मदत व्हावी आणि आम्हाला पण काही करता आली अजून मदत तर नक्कीच करू.
भाऊंचं तसं पाहिले तर खूप कष्टातून असं त्यांनी सगळं हे उभं केलेलं आहे. तर मला सांगायचं की त्यांचं एवढं त्यांनी शिखरावर आपली योगीराजचं हे केलेलं आहे. अजून त्यांना म्हणजे 100 कोटीपर्यंत त्यांची जाण्याचं हे असावं अशी माझी शुभेच्छा त्यांना मी व्यक्त करते. आणि भाऊंनी जे हे केलं आहे 28 वर्षे झालं आहे ते म्हणजे खूप ह्याच्यातून हे केलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी फार म्हणजे तसं पाहिलं तर खूप म्हणजे कष्टातून त्यांचं हे सगळं उभं राहिलेलं आहे आणि सगळं व्याप सांभाळून त्यांचं हे सगळं कार्य त्यांनी योगीराजचं सगळं हे केलेलं आहे. खूप छान.
जी आपली योगीराज पतसंस्था आहे त्याची दखल जी आहे ती संपूर्ण देश पातळीवर घेण्यात येत आहे. स्वतः खासदार संभाजीराजे असतील, मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, त्यांनी देखील आपल्या पतसंस्थेच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. ठेवीदारांचा मोठा विश्वास आपल्या पतसंस्थेवर आहे, याकडे कसं पाहता?
त्यांचा ठेवीदारांचा खूप विश्वास खूप महत्त्वाचा असतो. त्यांनी विश्वास खूप त्यांनी संपादन केलेला आहे. विश्वास हा म्हणजे लोकांचा खूप हे आहे त्यांच्यावर.
पाहताय जे बाळासाहेब काशीदांच्या माध्यमातून जे भंडारा डोंगरावर जे आहे संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर बांधण्याचं जे स्वप्न आहे, सर्वसामान्य नागरिक काय तर आपले ठेवीदारसुद्धा पुढे आलेले आहेत. स्वतः मदतीचं आव्हान जे आहे ते या मंदिरासाठी करत आहे. याकडे कसं पाहताय, एक पतसंस्थेची एक चांगली जी योजना आहे त्या माध्यमातून हे मंदिर उभारत आहे.
खूप चांगली योजना आहे. भाऊंनी जे हे केलं आहे ना, तर खूप चांगली योजना केलेली आहे की बाबा एवढं निधी द्यायचा तिथं, एवढं हे करायचं म्हणल्यानंतर भाऊंनी खूप मोठं हे केलेलं आहे याच्यात की बाबा एवढे 1 कोटी त्यांना द्यायचं. आता हे सगळ्यांकडून हे करणं सुद्धा काही सोपं नाही. सगळ्यांनी म्हणजे अगदी प्रेमाने सगळं हे केलेलं आहे सगळ्यांनी.